६ जानेवारी १६६४ (पौष वद्य चतुर्थी, शके १५८५, संवत्सर शोभन, बुधवार. सुरतेच्या सरदाराला निरोप गेला. महाराज सुरतेच्या उधना गावी पोहोचले. सुरतेच्या किल्लेदारांची प्रतिक्रिया पाहण्यासाठी थांबले आणि शेवटी ११ वाजण्याच्या सुमारास सुरतेच्या वेशीवर पाडाव टाकून सुरतेच्या निवडक आणि सधन व्यापाऱ्यांना भेटायला येऊन खंडणी ठरवून चर्चेतून प्रश्न सोडवावा असा निरोप पाठवला. मात्र सुरतेचा किल्लेदार इनायत खानाने दुरुत्तरे करून भलतेच उत्तर पाठवले. शेवटी महाराजांनी नाइलाजास्तव सुरत जवळ करायला सुरुवात केली.